चळवळ असेल त्या त्या ठिकाणी नायकवडी कुटुंबाचं नाव आलंच पाहिजे. जे स्वतः सदन क्षेत्रामध्ये राहत असून सुद्धा टेंभूच्या पाण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष आटपाडीला पाणी परिषद घेतली, अशा नागरावदादांचे नातू, आमचे मार्गदर्शक आदरणीय गौरव नायकवडी, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आमचे सहकारी सन्माननीय महेंद्र भाऊ, ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं ते आमच्या महिला आघाडीच्या संपर्क संघटिका सन्माननीय सुनीताताई, रुक्मिणीताई, ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं त्यांचे मित्र, ज्यांनी सातत्यानं कामगारांचा प्रश्न लावून धरला, कामगारांच्या प्रश्नावर कसलीही तडजोड केली जात नाही, त्या कामगारांना न्याय मिळेपर्यंत भूमिका घेणारा कार्यकर्ता म्हणजे तुमच्या सर्वांचा लाडका हरिभाऊ. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आमचे संजय भाऊ आहेत, सरगरांना आहेत, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित, सर्व व्यासपीठावर उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनी, समोर उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, कामगार बंधूंनो आणि पत्रकार एकमेव आमचा अमोल. मला एक साधा प्रश्न आहे, इथं धनगर किती हात वर करा. तुम्ही लय हुशार आहे. नेता धनगरच असला की माझी धनगरची रीडिंग झाली बघा, शिवाय काही नाही. हुशार माणसं म्हणजे एवढ्यासाठी आहे की खरा लढवय्या हरिभाऊ लेंगरे, त्या लढवय्याच आपल्याला न्याय देऊ शकतो. ही भूमिका या धनगरांनी ओळखली आणि तुम्ही सच्चा कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहिला, म्हणून मी तुम्हाला विचारलं की धनगर कुठे सांगा, नाहीतर आजपर्यंत आपल्या कळपात मिसळून दुसरंच कोणतरी त्या ठिकाणी राजकारण करतं आणि आपला लोण्याचा गोळा पळवून घेऊन जातो, बरोबर राहुल? असं अनेक वेळा घडलेलं आहे. त्यामुळं हरिभाऊला मी फार जवळ ओळखतो. गौरवभाऊ 2018ला, मी 17ला जिल्हा प्रमुख झालो, 2018ला महापालिकेची निवडणूक लागली आणि या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचा जुना पक्ष, तुम्हाला अजून त्याचा थोडासा अनुभव आला, फक्त आमदारकी होता, पण आम्ही 20 वर्ष अनुभव घेतला. आमचा जुना पक्ष लेना देना आणि नुसती म्हणा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे आपला हा नाही पक्ष. त्या पक्षामध्ये महापालिकेची जबाबदारी माझ्यावर आली, जिल्हा प्रमुख झाल्या झाल्या, आणि उमेदवार कुठे आहे? महेंद्र भाऊ शहर प्रमुख, आम्हाला उमेदवार शोधायची पाळी भावना माहित आहे. बरं, आपल्या इथं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एका उमेदवाराला भारतीय जनता पार्टीने त्यावेळेला किती पैसे दिले सगळ्याला माहिती आहे. त्याच्या 1% जरी रक्कम आम्हाला असती, 1%, मी 5, 10, 20% म्हणत नाही, 1% जरी आम्हाला पक्षाने मदत केली असती तर कदाचित त्यावेळेला कमीत कमी 4-5 नगरसेवक आपल्याला पाहायला मिळाले असते. अशा वेळेला हरिभाऊ भारतीय जनता पार्टीत होते, लढत होते, संघर्ष करत होते. मला कळलं 17 नंबर मधून गडी इच्छुक आहे. हरिभाऊला त्या ठिकाणी आपण 19 नंबर मधून, बरोबर ना? 19 मधून ना? 19 मधून हरिभाऊ इच्छुक आहे लढायला. आम्ही संपर्क केला, आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला हरिभाऊ आमच्या पक्षात आले पाहिजे. पण हरिभाऊला शेवटच्या क्षणापर्यंत पार वाटत होतं की जिच्यावर साखरपुडा झाला तिच्यावर लगीन होणार. आम्ही सांगत होतो हरिभाऊ शेवटच्या क्षणी ती पळून जाईल. हरिभाऊला काय पटेल ना? हरिभाऊला वाटलं नाही, माझं लगीन हिच्यावरच होणार आहे. आणि शेवटी घडायची घडलं. शेवटच्या दिवशी हरिभाऊने एक फॉर्म आमचा घेतला. अहो म्हणलं लव्ह मॅरेज नाही, अरेंज करा आमच्यावर, ती पळून जाणार आहे. मग हरिभाऊला पटलं आणि हरिभाऊ त्यावेळेला आम्हाला गावला आणि आम्ही हरिभाऊला अरेंज मॅरेज केलं. ते अजूनपर्यंत आमचं टिकले, म्हणजे जरा फाटलं होतं पण टिकले. त्यामुळं हरिभाऊ सारखा चांगला लढवय्या कार्यकर्ता त्या ठिकाणी आपल्याला मिळाला. आणि अनेक ठिकाणी कंपन्याबरोबर भांडत असताना भाऊ एक वेळ हरिभाऊला असा प्रसंग आला की हरिभाऊच्या मर्डरची सुपारी दिली. प्रत्यक्ष आम्हाला त्या घटना पाहायला मिळाल्या. आम्ही खूप प्रयत्न केले हरिभाऊला प्रोटेक्ट करायचे, समाजाने प्रोटेक्ट केलं, हरिभाऊ असणाऱ्या सगळ्या मित्रमंडळीने हरिभाऊचं संरक्षण केलं, परंतु हरिभाऊनं कुठल्याही पद्धतीनं त्या विभागामध्ये तडजोड केली नाही. आम्ही अनेक वेळा मी सुद्धा काय हरिभाऊ म्हणायचो, ध्यान मिटवा जाऊ बघू. हरिभाऊ म्हणायचे, बापू कामगारांच्या बाबतीत आपण तडजोड करायची नाही. त्या कामगारांना त्या ठिकाणी जर आपल्याला त्या कामगारांचे कुटुंब बसलं, त्यांना 5 रुपये 10 रुपये दरवाढ मिळाली, तो कायमस्वरूपी त्या ठिकाणी जर कामाला परमनंट झाला तर तो आयुष्यभर आपल्याला विसरणार नाही. अहो कुठलं काढले तुझं हरिभाऊ, माणसं कामापुरता आपला वापर करतात, पुन्हा राजकारणात कोण विचारत नाही. तुम्हाला एक उदाहरण सांग. एक महाराज होते, चांगले कीर्तन करत होते, चांगलं चाललं. तुम्हाला माहित आहे, ज्याच्याकडे पैसा आले की माणसाची गावातल्या बस होत नाही. माणसाने त्याला एवढं झाडावर चढवलं, एवढं झाडावर चढवलं, म्हणजे महाराज तुम्हाला यावेळेला अमोलजी इलेक्शनला उभं राहायला लागते, महाराज त्यावेळेला तुम्हाला नगराध्यक्ष करायचं आहे. अहो नाही नाही, माझं चाललंय, बरं चाललंय. नाही नाही, असं कुठलं, तुम्हाला नगराध्यक्ष करायचं, तुम्ही नगरसेवक झाला, तुम्हाला नगराध्यक्ष केलंच. या वेळेला अंगात आलं. आता कीर्तनाला उभं राहिले की तुम्हाला माहित आहे पाकिट मिळतेच, पैसे साठलेले घालवायचे कुठं. मग त्या ठिकाणी महाराजांच्या अंगात हवा शिरली आणि महाराजांनी इलेक्शनला अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर महाराजांनी प्रचाराला सुरुवात केली. प्रचाराला माणसं कुठे, ज्यांनी हुलीव बसवली ती माणसं काही प्रचारली नाही. महाराज म्हणाले असं कसं, मला तुम्ही उभा केले. महाराज आम्हाला उघडं करू नका, आम्ही तुमच्यावरच आहे. आम्ही जर बाहेर पडलो तर लोकांना संशय येईल आणि अडचण निर्माण होईल, आम्ही तुमच्या बरोबरच आहे, काळजी करू नका.
महाराज म्हणजे काय हरकत नाही, काय करू, काय नाही, नुसतं नमस्कार करायचं, माणसाला नमस्कार करायचं, पाया पडायचं, तुम्ही मंत्र मागायची, बाकी तुम्ही अजिबात काळजी करू नका. महाराज म्हणला खरं आहे, राजकारणात माझी पहिली वेळ आहे, काय अडचण नाही, सांगते ती बरं आहे, 100% आपण निवडून येणार. कारण महाराज म्हणजे मी ज्याला नमस्कार करेल, ज्याला पाया पडेल, तो म्हणतोय, "काय महाराज तुमच्याशिवाय माझं मन जाईल." निवडणूक झाली, निकाल लागला आणि निकाल लागल्यावर ना महाराज डोके धरून घरात बसला. महाराज म्हणले काय सांगू तुम्हाला, माझ्या घरात मत 14 आणि मला पडली 8, म्हणजे माझ्या सुद्धा घरात 6 मतं मला पडली नाही. आणि ज्यांनी ज्याला मला निवडणुकीला उभा केलं त्यांनी तर दिलंच नाही, त्यांनी माझा कार्यक्रमच केला. हरिभाऊला म्हणलं अशी माणसं असतात. हरिभाऊ म्हणले नाही बापू, लोकांनी आपल्याला काय करायचे तरी ठरवू दे, पण मी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न करत राहणार, मी कुठलीही तडजोड करणार नाही. असा हा नेता तुम्हाला लाभलाय. आजच्या कार्यक्रमात खरं तर लई बोलायला नाही पाहिजे, ती आमच्या अंगात कसं आहे तुम्हाला माहित आहे, माईक आला शिट्टी देत नाही, त्यामुळं जास्त न बोलता मी एवढंच सांगेन की हरिभाऊच्या पाठीशी तुम्ही कामगार मंडळी सक्षमपणे उभी राहा, त्यांना ताकद द्या आणि हरिभाऊला या वेळेला आपल्याला कसल्याही परिस्थितीत धनुष्यबाणावर महापालिकेमध्ये वाजत गाजत आपल्याला ठेवायचं आहे. यासाठी प्रत्येक कामगारानं वेळ काढून ज्या पद्धतीने हरिभाऊ तुम्हाला 5 वर्ष सेवा देत असतात, तुमची कामं करत असतात, त्या हरिभाऊला तुम्ही या वेळेला त्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून पाठवण्यासाठी त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत, मतदान होईपर्यंत ताकद देऊन हरिभाऊला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच आपल्याला विनंती करतो. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.